हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
दोषी भावना हे मृतकार्य आहे, ठाऊक आहे? काय म्हणायचंय तुम्हाला? असं आहे की तुम्ही पापाबद्दल पश्चाताप करता, पण तुमची दोषभावना जात नाही म्हणून पापाची भरपाई करण्याचा प्रयत्न करता तुम्ही. पण येशूने भरपाई केली आहे, त्यामुळे तुमचं कार्य मृत ठरतं. मी जे करायला हवं ते मी करू शकेन, कारण परमेश्वराच्या सामर्थ्याने माझं जीवन बदललं आणि तो तुमचंही बदलेल. सगळ्या प्रश्नांची उत्तरं परमेश्वराच्या वचनात आहेत. मी जॉयस मायर आहे आणि मला विश्वास आहे की परमेश्वर तुमच्या सगळ्या वेदना दूर करील. ख्रिस्ती बालकं काय करतात तर ते स्वतःबद्दल वाईट बोलतात. किती जण स्वतःच्याच तोंडाने स्वतःविषयी वाईट बोलतात सांगा? मी खूप मूर्ख आहे, माझ्या हातून काहीच धड होत नाही. ही एक वाईट गोष्ट आहे जी तुम्ही स्वतःच स्वतःविषयी बोलत असता, ते नका करू. एक शास्त्रभाग आहे, म्हणजे मी तो शंभरदा तरी वाचला असेल, पण प्रकाश पाडणं हेच तर बायबलचं वैशिष्ट्य आहे, नाही का? तर तुम्ही ते वाचता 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 आणि प्रकट होतं. त्यात असं म्हटलंय की तुमच्यात असलेली प्रत्येक चांगली गोष्ट तुम्ही ओळखायला हवी. वा, ख्रिस्तामध्ये तुमच्यात असलेली प्रत्येक चांगली गोष्ट जाणा, तर तुम्ही असं म्हणायला हवं, मी देवाचं लेकरू आहे, मी देवाचं लेकरू आहे, ख्रिस्ताच्या रक्ताने माझं नातं प्रस्थापित झालंय, देवाला मी आवडते. जिथे मी असायला हवं तिथे नाही, पण जिथे होते तिथे सुद्धा मी आता नाहीये. तुम्ही तुम्ही किती अद्भुत आहात याची तुम्हाला कल्पनाच नाहीये अहो. म्हणजे मी तुम्हाला हरभऱ्याच्या झाडावर चढवत नाहीये. देव तुमच्यात राहतो, देव तुमच्यात वास करतो. मला सांगा, यापेक्षा अधिक चांगलं काय हवं असतं? गौरवाची आशा असा जो ख्रिस्त तो तुमच्यामध्ये आहे, तो ते रहस्य आहे. हे कोण समजू शकेल सांगा मला? हे रहस्य आहे, सगळ्या युगातलं सगळ्यात मोठं असं रहस्य. ख्रिस्त आपल्यात राहायला आलाय. वा, यावर लक्ष केंद्रित करायला हवं आपण. शेवटची चूक आपण काय केली यावर नाही. जेव्हा तुम्ही पापाचा पश्चाताप करता तेव्हा पूर्व जितकी पश्चिमेपासून दूर आहे तितकं ते दूर केलं जातं. जर देव ते विसरू शकतो तर तुम्ही सुद्धा विसरा ते.
वचन चौदा, पण ज्यांच्या ज्ञानेंद्रियांना वहिवाटीने चांगले आणि वाईट समजण्याचा, बरे आणि वाईट यांच्यात फरक करण्याचा सराव झालाय, अशा आत्मिक दृष्टीने प्रौढ लोकांसाठी जड अन्न आहे. काय बरोबर आणि काय चूक आहे? <laughs> किती जणांना ठाऊक आहे, बऱ्याच बऱ्याच ठिकाणी अशी चिन्ह असतात, त्यातून हा संदेश दिला जातो की जर तुम्ही तुम्ही चुकीच्या मार्गाने गेलात तर तुम्ही हरवाल हे नक्की. तर जगात जितके लोक हरवले ते चुकीच्या मार्गाने गेल्यामुळेच हरवले आहेत. पण सापडल्यानंतर योग्य मार्गाने जा. तुम्ही पुढच्या आठवड्यात शेकडो निवडी करणार आहात, काही लहान, काही लहान, काही मोठ्या. तुम्ही जितकी योग्य निवड कराल तुमचं जीवन चांगलं असेल. जितक्या चुकीच्या निवडी कराल तितकंच ते वाईट असेल. एक गोष्ट सांगू, तुमचं तुमचं जीवन तुम्हाला हवं तितकं चांगलं बनू शकतं, पण तुम्ही लकी आहात म्हणून ते तसं होत नाही. आमेन. बघा, माझ्या आयुष्याची सुरुवात खूप वाईट झाली, पण आता मला खूप छान जीवन मिळालंय. मी काय सांगू, माझी सुरुवात इतकी वेदनादायक आणि अकार्यक्षम होती, पण बघा शेवट चांगला होतोय माझा. तुम्हीही ते करू शकता. तुम्हाला स्वतःबद्दल वाईट वाटून घ्यायची गरज नाही. नकारात्मकता खांद्यावर घेऊन मिरवायची गरज नाही. तुम्ही क्षमाशालता धारण करा. तुमच्या वाईट वर्तनासाठी निमित्त सांगू नका. तुम्ही मी वर्षानुवर्ष निमित्त सांगत काढली, माझ्यावर अत्याचार झाला नसताना मी अशी वागलीच नसते. आणि देव देव तुमच्याशी बोलतो. तो माझ्याही मनाशी बोलला आणि म्हणाला, बघ तुझ्यावर अत्याचार झाला म्हणून तुझ्या मनात येईल तसं तू वागतेस, पण तसंच राहण्याचं निमित्त होऊ देऊ नकोस. कदाचित तुम्हाला होणारा त्रास तुमच्या जीवनात जे घडलंय त्यामुळे असेल, पण त्यावरही उपाय आहेच. तुम्हाला असंच जगत राहायची गरज नाही.
कशातून तरी सुटण्यासाठी तुम्ही योग्य निवड योग्य निवड करता, कारण तुम्ही भूतकाळात कधीतरी चुकीची निवड केलेली असतेच असते. जितका वेळ तुम्ही सैतानाला देता ना तेवढा वेळ देवाला द्या. आमेन. एक स्त्री माझ्या सभेला येत असे, मला टीव्हीवरही ती पाहत असे आणि सभेनंतर ती स्टेजवर आली आणि ती इतकी अस्वस्थ होती आणि ती मला म्हणाली की मला माझे पैसे परत द्या बरं तुम्ही. मी म्हटलं, तुम्ही कशाबद्दल बोलताय, काय बोलताय? ती म्हणाली, हे बघा, दोन आठवड्यापासून तुम्ही जसं सांगितलं तसंच वागते, पण काहीही बदललं नाही. म्हणजे प्रामाणिकपणे मी तिच्यासमोर हसूही शकत नव्हते. मी मी म्हटलं, दोन आठवडे? या गोंधळात तुम्ही किती काळापासून आहात बरं? मी पैज लावते, नक्कीच हा गोंधळ दोन आठवड्यात केला नाही तुम्ही. एक सांगू का, जर तुम्हाला देवासोबत वेळ घालवायचा असेल थोडा धीर धरायला शिका, कारण त्याला कसलीच घाई नसते, तो सगळं काही धीराने करतो. तो कासव होतो आणि शर्यत जिंकतो. इब्री अध्याय सहा वचन एक, म्हणून ख्रिस्ताविषयीची प्राथमिक माहिती आपण मागे सोडून प्रौढतेप्रत जाऊ. म्हणून ख्रिस्ताविषयीची प्राथमिक माहिती आपण मागे सोडून प्रौढतेप्रत जाऊ. मला मला असं म्हणायचं की आज रात्री एक निर्णय घेऊया आपण की आपण निरर्थक गोष्टींभोवती नाचणं सोडून देऊया आता आणि आध्यात्मिक परिपक्वतेकडे वळूया. प्रत्येक वेळी कुणाच्या तरी कुणाच्या तरी बोलण्याने, वागण्याने आपल्या भावना दुखावणं बंद करा, थांबवा. बघा, जेव्हा तुम्हाला कळतं की तुम्ही सुरक्षित आहात आणि ख्रिस्तात कोण आहात, तुम्हाला या सगळ्यांमधनं जायची गरज नाहीये. कोणी जेव्हा तुमच्या विरुद्ध काही बोलतो तुम्हाला नाराज व्हायची गरज नाहीये, कारण तुम्ही कोण आहात हे तुम्हाला माहितीये, त्यामुळे ते काय विचार करतात त्याची पर्वा नाही करत तुम्ही. पहिले करिंथ अध्याय तेरा पाच म्हणतं, प्रीती हळवी नाही, तुम्ही हळवे असण्याची गरज नाही. ऐक ना, तुम्हाला दुखावलेस नाही, तुम्हीच तुमच्या भावांना दुखावून घेतले आहेत. मी सांगितलं होतं आपण मांस खाणार आहोत, तुम्ही उद्या परत यायचं धाडस कराच आता.
तर तो म्हणतो इथे इथे काही गोष्टी आहेत ज्या तो आपल्याला सोडून द्यायला सांगतोय. आपण पुन्हा पश्चातापाचा आणि मृतकार्यांचा त्याग करण्याचा पाया घालू नये. दोषी भावना दोषी भावना मृतकार्य आहे, ठाऊक आहे? म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? असं आहे की तुम्ही पापाबद्दल पश्चाताप करता, तुमची दोषी दोषी भावना जात नाही म्हणून पापाची भरपाई करण्याचा प्रयत्न करता. पण बघा, येशूने भरपाई केलेली आहे, त्यामुळे तुमचं कार्य मृत ठरतं. बघा, काही लोकांना असं वाटतं की इकडे तिकडे फिरून स्वतःबद्दल वाईट वाटून घेणं हे आध्यात्मिक आहे आणि धर्म तुमच्यासाठी हेच करतो. पण आपल्याला धर्म देण्यासाठी येशूने मरण पत्करलं नाही, तर आपलं देवासोबत नातं प्रस्थापित व्हावं म्हणून त्याने मरण पत्करलं. देवासोबतच्या प्रीतीच्या नात्यावर लक्ष केंद्रित करा, त्याच्यावर प्रीती करा, त्याला तुमच्यावर करू द्या. हेच तुम्हाला परिपक्व बनवेल. आणि बघा, जगातील प्रत्येक व्यक्ती ही प्रीतीच्या शोधात आहे. त्यांना निस्वार्थ प्रीतीची गरज आहे, त्यांना स्वीकृती हवी आहे, नकार नाही. चला त्या विश्वासा पलीकडे जाऊया ज्याद्वारे तुम्ही देवाकडे वळता. एक सांगू, ज्या गोष्टींचा आपल्याला अजूनही त्रास होतो, मी लवकरच विश्वासावर एक पुस्तक लिहिणार आहे, कारण बऱ्याच बऱ्याच जणांना वाटतं ते विश्वासणार आहेत, पण त्यांना माहीत नाही काय करायचंय. अनेक गोष्टी आहेत ज्या आपण ऐकतो ऐकतो ऐकतो, पण त्या खरंच काय आहेत हे आपल्याला समजत नाही. बघा, तो तो असं म्हणाला की पश्चातापाची ही गोष्ट सोडून सोडून द्यायची वेळ आली आहे. म्हणजे असं नाही आपण पश्चाताप करू नये, पण पण आपण त्याबद्दल गोंधळून जाऊ नये. आपल्याला माहीत असलं पाहिजे जेव्हा आपण पश्चाताप करतो ते पूर्ण झालंय, ते संपलंय. नवीन कार घेण्यासाठी आपण आपल्या विश्वासाचा उपयोग करतो, पण ते अशासाठी नाहीये. अपरिपक्व विश्वासणाऱ्यांची वैशिष्ट्ये, ते दैहिक आवेगांनी नियंत्रित असतात. गलतीकरास अध्याय पाच वचन एकोणीस ते एकवीस. आता देहाची कर्मे उघड आहेत आणि स्पष्ट आहेत, तीही जार कर्म, अशुद्धता, कामातूरपणा, मूर्तिपूजा आहेत, ज्या आपल्या देवापेक्षा देवापेक्षा अधिक असतात. देवापेक्षा कशावरही जास्त प्रेम करणं ही मूर्तिपूजा आहे. शत्रुत्व, कलह, मत्सर, राग.
चला जरा चेटूक या विषयावर बोलूया. मला कुणाला तरी त्रास त्रास द्यायचा आहे जरा. काय होणार आहे यासाठी तुम्ही तुमची कुंडली रोज बघायची गरज नसते अहो. कधी कधी मला असं वाटतं की चला आज वाचतेच माझ्या भविष्यात काय आहे, बघूया माझ्याबद्दल काय सांगते. मला वाटतं नको, मी नाही पाहणार ते. प्लॅन्चेट अजिबात करू नका. तुमची पत्रिका किंवा हस्तरेषा वाचण्यासाठी कुठेही जाऊ नका. कृपा करून अशा भविष्यवेत्यांकडे नक्कीच जाऊ नका जे एक रुपया एक रुपया घेतात आणि म्हणतात फक्त एक रुपयात मी सांगतो तुम्हाला तुमचे भविष्य घडवा आपलं आयुष्य. अरे बाप रे. असो, मला फक्त सांगायचं होतं, आणि तेही तुम्हाला नाही, कदाचित टीव्हीवरून बघतायत त्या सगळ्यांना. हा खोटी शिकवण देणारा पंथ होता. हेवा, खून, दारूबाजी ही खूपच रोचक रोचक गोष्ट आहे की त्याने दारूबाजूच्या बरोबरीने हेवा मांडलेला आहे. रंगेलपणा आणि आणि इतर गोष्टी. ठीक आहे, आता पुढच्या पुढच्या वचनाचं तुमच्याशी काय देणं घेणं आहे मला माहीत नाही, पण मी ते वाचणार आहे. याविषयी मी तुम्हाला पूर्वी जे सांगितले होते तेच आता सांगून ठेवतो की अशी कर्मे करणाऱ्यांना देवाच्या राज्याचं वतन मिळणार नाही. हम्म, टाळी वाजवायची की नाही ते कळत नाही तुम्हाला, पण मी समजू शकते तुम्हाला कसं वाटतंय, कारण तुम्ही म्हणता एक मिनिट थांबा, मला वाटतं की तारण तारण होण्यासाठी मी फक्त विश्वास ठेवायचा आहे की येशू माझ्या पापासाठी मेला. खरं आहे ते, पण मी स्पष्टपणे सांगते की जर तुमचा खरोखर विश्वास आहे, म्हणजे तुमचा जर खरोखर विश्वास आहे, जर खरोखर विश्वास आहे तर तुम्ही त्याचं पालनही कराल. आणि मी जे काही पाहते त्यावरून मला वाटतंय की ही ही एक वास्तविक समस्या आहे. जेव्हा आम्ही सेवेमध्ये समर्पणाचा हक्क करतो तेव्हा आम्ही सहसा लोकांना ख्रिस्ताला स्वीकारण्यासाठी आमंत्रित करतो. मला वाटतं त्यांना हेही सांगावं की त्यांनी त्यांचं जीवन येशूला समर्पित करणं गरजेचं आहे, कारण जर आपण त्याला शोधलं नाही तर तो आपल्याला मिळू शकत नाही.
आणि आणि मला असं नाही वाटत की आपण लोकांना हे सांगून त्यांच्यावर उपकार करतोय की देव तुम्हाला सर्व पापांपासून मुक्त करून तुमच्या अंतःकरणात येऊ इच्छितो आणि तुमचं जीवन त्याला चांगलं करायचंय. हो, त्याला ते करायचंय, पण तुम्ही त्याला समर्पित व्हावा अशी त्याची इच्छा आहे, ते लक्षात घ्या. आपण ख्रिस्ताला आपल्या गोंधळात अडकवून फरफटत नाही नेऊ शकत. आणि बघा, आपले प्रश्न असतात तेव्हा त्याला छोट्याशा जिनीसारखं दरवेळी बाटलीच्या बाहेर नाही काढू शकत आपण. देवासाठी जगा, त्याला तुमचं जीवन बनवा. तो असा कोणी नाही जो तुम्हाला फक्त संकटात असताना वाचवतो. तुम्ही नेहमीच अडचणीत असता आणि मी सुद्धा असते. येशू म्हणाला, माझ्याशिवाय तुम्ही काहीही करू शकत नाही. आणि मी रोज स्वतःला याची आठवण करून देते की त्याच्याशिवाय मी काहीही करू शकत नाही, काहीही नाही. ही काही फक्त रविवार सकाळपुरतीची गोष्ट नाही. चर्चची सेवा अडतीस मिनिटांची असते किंवा जो काही वेळ असेल तो, जो काय असेल तो वेळ, तेवढंच नाही. बघा, जर आपण देवाच्या घरातून बाहेर पडण्याच्या घाईत असू ना, तर तिथे न गेलेलंच अधिक चांगलं. म्हणजे मला नाही वाटत आपण लोकांना तिथे किती काळ थांबवू शकतो हे पाहिलं पाहिजे. मी एवढ्या लांबून प्रवास करून फक्त एका तासासाठी तुम्हाला तुम्हाला इथे गुदगुल्या करण्यासाठी आलेले नाहीये अजिबात. बघा, अशा प्रकारे शास्त्रभाग समजवण्याचा प्रयत्न नाही करायचा आहे मला. मी ते सहसा वाचते आणि समजावून सांगण्याचा प्रयत्नही करत नाही, कारण ते लोकांना घाबरवतं. मी तुम्हास ताकीद देतो, <laughs> तुम्ही असेच करत राहिल्यास देवाच्या राज्याचा वतन तुम्हास मिळणार नाही. आता तो असं म्हणत नाही की जर तुम्ही इकडची तिकडची चूक केली तर तुम्हाला देवाच्या राज्याचा वतन मिळणार नाही, पण अनैतिक आणि अधार्मिक आणि देह देहनियंत्रित जीवन जगण्याची तुम्हाला सवय असेल तर मग काहीतरी चुकतंय. तुम्ही वचनबद्धता केलेली नाही. कदाचित तुम्ही काही शब्द बोलून प्रार्थना केली असेल, पण तुम्ही मनापासून वचनबद्ध झालेले नाही. तुम्ही खरोखर तुमचं जीवन देवाला दिलं नाही, कारण जेव्हा तुम्ही खरोखर तुमचं जीवन देवाला देता, तो तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात गोंधळ घालू लागतो.
तुम्ही असं नाही म्हणू शकत, ठीक आहे, ऐक ना, आता तर मी अडचणीत आहे, माझी इच्छा आहे तुम्हाला मदत करावीस, पण देवा मी मी टीव्हीवर जंक पाहत असेल तर मला दोषी ठरवू नकोस हं. मी स्वार्थी आणि आत्मकेंद्रीय असेल तर देवा मला दोषी ठरवू नकोस हं. काय कोणी ऐकतंय की नाही? ख्रिस्ती बालकं सहज दुखावतात, असुरक्षित असतात, त्यांच्या चुकांबद्दल इतरांना दोष देतात, दुरुस्त करण्यास कठीण असतात, गर्विष्ठ असतात, सहज रागावणारे असतात. गलतीकरांस अध्याय पाच बावीस आणि तेवीस. पण आत्म्याचं फळ, ते कार्य ज्यामध्ये त्याची उपस्थिती असते, हे प्रीती, आनंद, शांती, सौम्यता, सहनशीलता, दयाळूपणा, चांगुलपणा, आत्मनियंत्रण अशा गोष्टींविरुद्ध नियमशास्त्र नाही जे आरोप लावू शकेल, जे आरोप लावू शकेल अशा गोष्टींविरुद्ध नियमशास्त्र नाही जे आरोप लावू शकेल. आता तुम्ही पूर्ण आहात. या सर्व गोष्टींचा तुम्ही गरोदर आहात. कदाचित तुम्ही प्रसूत झाला नसाल, पण तुम्ही गरोदर आहात. आणि तुमच्यापैकी काहींना प्रसूती वेदना होणार आहे. ठीक आहे, तर मी असं काही सांगणार आहे जे तुम्हाला आवडणार नाही, पण ते ते खरं आहे. दुःख सहन आणि आत्मिक परिपक्वता एकत्र चालतात. बापरे, कसं व्हायचं? चला तर मग तुम्ही शब्दकोश चांगला धुंडाळून काढा आणि बघा दुःख सहन हा शब्द नवीन करारात किती वेळा येतो ते. बायबल म्हणतं की येशूने जी दुःखे सहन केली त्यातून तो आज्ञांकितपणा शिकला. बघा, ज्याने आज्ञा मोडलीच नाही तो आज्ञांकितपणा कसा शिकला बरं? तर त्याने कठीण परिस्थितीत योग्य योग्य गोष्टी करून आज्ञापालनाची किंमत किंमत मोजली. पहिले पेत्र अध्याय चार वचन एक आणि दोन. तर आपल्यासाठी ख्रिस्ताने देहाने दुःख सोसले, तसेच तुम्हीही तेच मनोवृत्तीरूपी शस्त्र धारण करा, कारण ज्याने देहाने दुःख सोसले तो पापापासून निवृत्त झालाय. तर तो म्हणतो आपण असाच विचार करायला हवा, देवाला खुश करण्यात अपयशी होण्यापेक्षा मी दुःख सोसेन.
तुम्ही ख्रिस्ती आहात म्हणून सगळं काही चांगल्या प्रकारे होईल असं नाही. भूतकाळातल्या काही उपदेशातून तुम्हाला संपूर्ण सत्य कळलं असेल असंही नाही. सुरुवातीला मला शास्त्रातून विश्वासाची चळवळ शिकवली गेली की बाई, तू कुठल्याही त्रासातून जात असशील तरी तुझ्यात तुझ्यात पुरेसा विश्वास नाही. मग मी तशा प्रकारे जीवन जगू पाहिलं, पण काही उपयोग झाला नाही. माझ्यातली धमकी देणारा पूर्णपणे थकला. मी सैतानाला धमकवायचे. शेवटी मी विचार केला, इतकं सगळं करून सुद्धा मी नरकातूनच चालले. आणि मग मग मी देवाचं देवाचं म्हणणं काय आहे ते जाणून घेतलं आणि मी मी तशी पुस्तकं वाचायला लागले. आणि तुम्ही ते नाकारू शकत नाही की बघा, माझ्यासाठी ते सोपं नव्हतंच. सगळ्या गोष्टींमुळे मला बरं वाटत नव्हतं. आपण बऱ्याच गोष्टीतून जातो तेव्हा एकटे नसतो आणि इथे एकही व्यक्ती अशी नाही जी त्रासातून कधी काही गेलेली नाही. तुम्ही हे सगळे त्रास दूरही करू शकत नाही. विश्वास ही अशी गोष्ट आहे जी देवाने आपल्या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी दिली आहे. तो आपल्याला विश्वासाद्वारे मात करायला शिकवून मिळवतो. जेव्हा मी लहान होते तेव्हा मी प्रार्थना करायचे प्रार्थना करायचे की माझ्या वडिलांपासून देवाने मला दूर न्यावं. मी प्रार्थना करायचे की माझे वडील मरूनच जावेत, म्हणजे हे सगळं संपून जाईल आणि मी सुटेन. किंवा माझी आई त्यांना सोडून गेली तर किती बरं होईल, मी सुटेन. पण त्यावेळी देवाने मला त्यातून सोडवलं नाही, पण मला त्यातून मिळवलं. मी हे समजण्याइतके हुशार होते की तो मला त्यातून बाहेर काढू शकत होता, पण त्याचा हेतू काहीतरी वेगळा होता. त्याचे माझ्यासाठीचे पुढचे बेत पक्के होते आणि त्याला मला हा अनुभव द्यायचा होता की देव माझ्या बाबतीत विश्वासू आहेच. अन्यथा माझ्याकडे सांगण्यासारखं काय असतं? मी तुम्हाला म्हटलं देवावर विश्वास ठेवा म्हणजे तुमचे प्रश्न सुटतील, आणि ते सुटले नाहीत तर तुम्ही म्हणाल काय चुकलंय माझं? मी काय सांगू पाहते ते कळतंय ना तुम्हाला?
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.